Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी युवकच्या पदाधिकाऱ्यांनी रात्री अडवली शहरातून जाणारी अवजड वाहने, जीवावर बेतणारी रात्रीची अवजड वाहतूक थांबविण्यासाठी आक्रमक भूमिका, पदाधिकारी कार्यकर्त्यांना अटक.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
अवजड वाहनांच्या अपघातात अनेकांचा जीव जात असताना वाहतूक पोलिसांनी ठोस भूमिका घ्यावी, इंजिनियर केतन क्षीरसागर. राष्ट्रवादी युवकच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमवारी रात्री डीएसपी चौकात रस्त्यावर उतरत अवजड वाहने थांबवली. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात शहरात आलेली अवजड वाहने थांबवून पुन्हा बाह्य वळण रस्त्याने वळविण्याचा प्रयत्न केला. यावेळी अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अर्धा ते पाऊण तास चाललेल्या या आंदोलनस्थळी तोफखाना पोलिसांनी येऊन राष्ट्रवादी युवकचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना अटक केली. या आंदोलनात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष मंगेश शिंदे, केतन ढवण, गौरव हरबा, प्रवक्ते किरण घुले, शिवम कराळे, ओमकार मिसाळ, ऋषिकेश जगताप, तन्वीर मनियार, कृष्णा शेळके, कुणाल ससाने, ओमकार मसे, श्रावण जाधव, किशोर थोरात, अभिजित साठे, शुभम जोशी, आर्यन शेख, अनिल भोसले, स्वप्नील कांबळे आदींसह युवा कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज दोन दिवसांपूर्वी आम्ही राष्ट्रवादी युवकतर्फे आपले आमदार संग्राम भाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक निवेदन दिलं होतं की अवजड वाहनांना नगर शहरातून येण्यास बंदी करावी किंवा त्यांचा जो टायमिंग दहा वाजेचा आहे तो टायमिंग वाढून बारा एक वाजेच्या पुढे करावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही, अपघात होणार नाही, वाहतूक कोंडी होणार नाही. पण तरीही वाहतूक पोलीस आणि पोलीस प्रशासनाने यावर कोणताही आम्हाला पाहिजे तशी ठोस भूमिका न घेतल्यामुळे आम्हाला डी एस पी चौकामध्ये जाऊन स्वतः पोलिसांना सहकार्य करण्यासाठी आम्ही तिथली सगळी वाहतूक बाहेर बाह्य वळणातून वळवण्याचा प्रयत्न करत होतो. रास्ता रोको आम्ही हे सांगितलं होतं, पण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जे काही गोष्टी आहेत ते कायदेशीर रीतीने करण्यासाठी आम्ही उलट पोलिसांना सहकार्य केलेलं आहे तिथे थांबून. आणि तिथे थांबलेल्या असतानाच दोन ॲक्सिडेंट झालेले, आमच्या समोरच दोन ॲक्सिडेंट झाले. एक भरधाव वेगाने त्या आमच्यातल्या एका माणसाला त्या माणसा त्या ट्रकवाल्याने उडवलं असतं, पण तरीही पोलिसांसमोर हे होत असताना देखील पोलिसांच्या नजरेत या गोष्टी येत असताना पण पोलीस त्याच्यावर अजून काही कारवाई करत नाहीये. आमचं यापुढेही त्यांना विनम्र त्यांना त्यांना विनम्रपणे त्यांना सांगणं आहे की यापुढेही अहमद अहमदनगर शहरातील ही जी वाहतूक बंदी आहे रात्रीची अवजड वाहनांची, ती जर थांबवली नाही तर आम्ही यापेक्षाही कठोर आंदोलन उभे करू, रास्ता रोकोच करू. जे आज आम्ही रास्ता रोको केलेलं नाहीये, कायद्याचा सुव्यवस्थेचा प्रशासनाचा आदर राखून आम्ही या गोष्टी केलेल्या नाहीये, पण जर या गोष्टी थांबल्या नाही, अवजड वाहनांची बंदी झाली नाही, तर आम्ही यापुढे आम्हाला रस्त्यावर उचल उतरल्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग उरणार नाही. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.